To my channel. तर मित्रांनो, कसे आहात? तरी पण बघा, मी व्हिडिओ चालू केला आहे. तुम्ही म्हणता हे घरावर जाऊन कुठे व्हिडिओ काढला आहे. तर मित्रांनो, उद्यापासून तुम्हाला आहे ना गाव, सिटी, बाहेर फिरायलेले, कुठं पण गेलेले गाडीत वगैरे असे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तरी पण तुम्ही कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला, कसा नाही. हे बघा रान. माझा हा दुसरा व्हिडिओ आहे, तरी तुम्ही सपोर्ट करा. इथून पुढे तुम्हाला एकदम क्लिअर आणि नंबर एक, नंबर वन व्हिडिओ बघायला मिळतील. सपोर्ट राहू द्या. हे पाहू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला रोज इथून पुढे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती पण जाऊन बघा, माझं तिथं पण अकाउंट आहे. इथून पुढे रोज तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. हे पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, हा आहे आमच्या लहानपणात लहानपणीचा स्टोव. ह्याच्यात राखेल होतो होतो स्वयंपाक करून जेवलेलो होतो आम्ही. हे बघा, antenna, dish antenna, H D high frequency quality, एकदम एच डी. इंग्रजाच्या काळातील हा फॅन करून हा रोड नायगाव कॅम्प. आणि हे पाहू शकता तुम्ही five G antenna, five G internet antenna हा मी बसवलेला आहे. हे पाहू शकता wire, five G high speed antenna. ही अँटीना लावल्यापासून इंटरनेट एकदम फास्ट चालत आहे, कारण ह्या खेडेगावामध्ये इंटरनेटची स्पीड एकदम कमी आहे. ही अँटीना तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हे आहे मित्रांनो माझं घर. हे बघा पत्राचं शेड. तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा ब्लॉग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला इथून पुढे असेच नवनवीन व्हिडिओ एकदम नंबर एक यूट्यूबवरती टाकणार आहे, ते तुम्ही नक्की वॉच करा, बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा, कारण मी नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. Okay, bye.